Shantigiri महाराजांनी मांडलं नाशिकचं व्हिजन. जाहीरनाम्यात मोठमोठी आश्वासनं. जाहीरनामा केला प्रसिद्ध. खासदार झाल्यावर पगार घेणार नाही. Shantigiri Maharaj खासदार झाल्यावर पगार घेणार नाहीये, तो पगार जनसेवेसाठी वापरतील. आमच्याकडे कोणत्याही टक्केवारीला थारा नाही राहणार. वीस लाख आम्हाला निधी आला तर त्यात आणखी आम्ही अकरा हजार निधी भक्तांकडून घेऊन टाकू, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली आहे. नाशिकचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यावेळी शांतिगिरी महाराजांनी नाशिकचं व्हिजन मांडलंय. जाहीरनाम्यात अनेक आश्वासन देण्यात आली आहे. मतदारसंघात शेतकरी विकास केंद्र उभारणार, मालाला हमी भाव, चोवीस तास वीज आणि पाणी सुविधा देणार. अनेक प्रश्नांचा वेध घेण्यासाठी पुढील पंचवीस वर्षांचा विचार करून आराखडा, वाहतूक कोंडी सोडवणार. नाशिकच्या तरुणांना शिक्षण झाल्यावर नोकरीसाठी बाहेर जावे लागणार नाहीये. I T पार्कचा पाठपुरवठा करू स्टार्टअपसाठी प्रयत्न करणार. शिक्षण, योग आणि संस्कृत विद्यापीठ उभारणार. तीर्थक्षेत्र विकास करणार. आध्यात्मिक पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, आदर्श कुंभमेळा व्हावा यासाठी प्रयत्न करणार, असे अनेक मुद्दे या वचननाम्यात देण्यात आले.
हां, ड्रग्सचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाचा आहे की ज्या व्यसनामुळे अनेक जवान तरुण वाया जातात, त्यांचं आयुष्याचं काय होतं हे सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा जो काही प्रकार आपल्या नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला तो अत्यंत तो कलंक आहे. ज्या नाशिकची ओळख प्रभू रामचंद्राची म्हणून आहे, आमच्या जन्म जन्मभूमीची आहेत, लक्षात आहे, अनेक द्राक्षासारख्या बघा पिकांमधून पिकांमधून प्रसिद्ध आहेत. मात्र जर त्याची ओळख अशा जर निगेटिव्ह किंवा कलंकित मार्गाने होत असेल तर आपण सहन करणं योग्य आहे का? तर बाबांना असं बाबांना असं वाटतं जर आपण असं जर नुसतं नुसतं जर पाहायचीच जर भूमिका घेत असेल तर बाबांना वाटतं तुम्ही या या भूमीत जन्मले नाहीत तर तुम्हाला तुम्ही या ठिकाणी छत्रपती छत्रपती तुम्ही मावळे नाहीत, विशेष असंच बाबांना म्हणावं लागेल. म्हणून बाबांना असं वाटतं असे जे प्रकार घडत आहेत हे ड्रग्ससारखे हे त्वरित कसे बंद होतील आणि आमचे जे आमचे the the जवान तरुण याचं महत्त्व सांगून त्याचा म्हणजे आपल्या जीवनाचं महत्त्व सांगून आणि या व्यसनाचं नुकसान कसं होतं हे सांगून त्यांना आम्ही प्रवृत्त करणार आहोत आणि ड्रग मुक्त कसे नाशिक असा प्रयत्न या ठिकाणी लवकरात आपल्याला पाहायला मिळणार.
Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.